नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे आपल्या FarmSpot ह्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकामध्ये तणनाशक फवारणी याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकामध्ये तणनाशक फवारणी कधी करावी, त्याचबरोबर ही फवारणी आपल्याला कोणत्या तणनाशकांची करायची आहे व तणनाशक फवारणी करताना आपणास कोणती काळजी घ्यायची आहे याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकातील तणनाशक फवारणी ही रोप लागवडीनंतर एकवीस ते तीस दिवसांच्या दरम्यान म्हणजेच फुलावस्था सुरू व्हायच्या अगोदर करणं खूप गरजेचं आहे. या दरम्यान शेतामध्ये सगळीकडे तुम्हाला तण उगवलेलं दिसत असतं. आपण जरी का बेडवर मल्चिंग पेपर टाकलेला असला तरी मधल्या पाटामध्ये हे तण उगवलेलं आपणास दिसून येतं. तर जेव्हा तण तुमचं दोन ते तीन इंचावर असतं, त्याचबरोबर तण हे तीन ते चार पानांवर असतं, तेव्हा आपल्याला तणनाशक फवारणी करणं गरजेचं आहे, ज्याचे परिणाम तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकामध्ये तणनाशक फवारणी ही टाटा कंपनीच्या मेट्री किंवा बायर कंपनीच्या सेनकॉर या दोन्ही तणनाशकांपैकी एका तणनाशकाची करायची आहे, ज्यामध्ये मेट्रीब्युझिन पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी हा आंतरप्रवाही तसेच सिलेक्टिव्ह तणनाशक घटक असतो. शेतकरी मित्रांनो, हा जो काही तणनाशक घटक आहे हा फवारणीनंतर पानांद्वारे तसेच मुळांद्वारे आतमध्ये चांगल्या प्रकारे शोषला जातो व आतमध्ये शोषल्यानंतर हा झायलम पेशींद्वारे वनस्पतींच्या पानामध्ये पोहोचला जातो. त्यानंतर हा वनस्पतीची जी काही प्रकाश संश्लेषण प्रक्रिया आहे ती पूर्णपणे बंद करतो, ज्यामुळे तणे हे येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये पिवळी पडून सुकून जायला सुरुवात होतात. शेतकरी मित्रांनो, या तणनाशकाची फवारणी केल्यानंतर पुढील सात ते आठ दिवसांनी तुम्हाला चांगल्या प्रकारचे परिणाम दिसून येतात. तर दोन ते तीन दिवसांनी तुम्हाला काही अंशी तणे ही पिवळी पडलेली, तणांची जी काय आहेत ते कडा, पानांच्या कडा ह्या जळलेल्या तुम्हाला दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, या तणनाशकामुळे तुमच्या शेतामध्ये असणाऱ्या हराळी असेल, त्याचबरोबर गवत असेल, त्याचबरोबर गोल पानांची तणे असतील यांसारख्या तणांवर नियंत्रण मिळवलं जातं. ॲक्टिव्ह हर्बिसाईड असल्यामुळे काही तणांवर हे नियंत्रण मिळवत नाही. त्याचबरोबर शेतामध्ये जर का लवाळा असेल तर या तणनाशकामुळे लवाळा पिवळा पडतो, परंतु तो पुन्हा कालांतराने हिरवागार होत असतो. म्हणजे हे तणनाशक लवाळा यांसारख्या तणांवर कार्य करत नाही. शेतकरी मित्रांनो, या तणनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला जे काही प्रमाण घ्यायचं आहे ते प्रमाण पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही लिटरला जर का पाहायचं झालं तर दीड ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये जर का तुम्ही तणनाशकाची फवारणी केली तर तुम्हाला चांगल्या प्रकारचे रिझल्ट हे दिसून येत असतात. शेतकरी मित्रांनो, तणनाशक फवारणी करताना फवारणी ही सकाळी लवकर किंवा सायंकाळी उशिरा करायची, भर उन्हाची फवारणी करणं टाळायचं आहे. तसेच फवारणी करण्या अगोदर शेतास चांगल्या प्रकारे तुम्ही पाणी द्यायचं आहे, जेणेकरून पाटामध्ये पण ओलावा निर्माण होईल आणि पाटामध्ये जर का ओलावा असेल तर दिलेले तणनाशक आहे ते मुळांद्वारे असेल किंवा पानांद्वारे असेल हे चांगल्या प्रकारे शोषण केलं जाईल व त्याचे रिझल्ट तुम्हाला लवकर आणि चांगल्या प्रकारे दिसून येतील. त्याचबरोबर तणनाशक फवारणी करताना आपल्या जे काही टोमॅटोची रोपे आहेत त्या रोपांवर तणनाशक उडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो रोपांवर जरी काही तणनाशक उडलं तरी तुम्हाला त्याचे काही दुष्परिणाम दिसून येत नाहीत, परंतु काही परिस्थितींमध्ये हे रोपांवर उडल्यानंतर रोपांची वाढ खुंटणे, स्कॉर्चिंग येणे यांसारखे प्रकार घडत आहेत. त्या त्यामुळे तणनाशकाची फवारणी करत असताना रोपांवर तणनाशक उडणार नाही याची आपण काळजी घ्यायची. त्याचबरोबर तणनाशक फवारणी ही वारे असताना करायची नाही व काही परिस्थितींमध्ये तणनाशक फवारणी ही जर का तुम्ही कॅप लावून केली तर तुम्हाला अधिकच उत्तम रिझल्ट असे दिसून येतील. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही रोप लागवडीनंतर पंचवीस दिवसांनी तणनाशक फवारणी करायची आहे, ज्यामध्ये तुम्ही टाटा कंपनीच्या मेट्री किंवा बायर कंपनीच्या सेनकॉर या तणनाशकाचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये ज्याचं प्रमाण तुम्हाला प दीड ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल या आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.